लोकांमध्ये भाषण नाही झालं ना त्या दिवशी.
रामजयंती आहे, तर तुम्ही हजेरी लावलीत, काय सांगा?
अ, राष्ट्रसंतांची जयंतीचा जन्म जल अ, जन्मदिवस हा अ, ग्रामजयंतीच्या नावानं साजरा होत आहे आणि आज त्यांच्या जन्मगावात ही ग्रामजयंती साजरी होत असताना, इथं उपस्थित होत असताना अतिशय आनंद वाटला, कारण राष्ट्रसंतांचे विचारच एक मानवता धर्म धर्मवादी आहेत आणि संपूर्ण जगात त्यांचे विचार आज अ, पेरले गेलेले आहेत. मी या निमित्तानं हेच अपेक्षा व्यक्त करील की जी राष्ट्रसंतांचे विचार आहेत, एक संघ राष्ट्र, सर्व जाती धर्म एक, सर्व धर्म समभाव, अ, हे जे काही विचार आहेत हे विचार त्याचे त्यांचे अ, असेच सदोदित प्रचारित अ, प्रसारित व्हावेत की जेणेकरून अ, आज त्या विचाराची गरज आहे. ते विचार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत, तळागाळांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या काका.